Good morning. सकाळचे 7 वाजलेत आणि आज बालीमधला 16वा दिवस आहे. जेवायला आंघोळ वगैरे सर्व झाले. जेवण याच्यासाठी की सकाळचा मॉर्निंगचा जड आहार झाला ना एकदा की नंतर दुपारी म्हणा तुम्हाला जेवायला नाही भेटलं तरी चालतं, कारण तिकडे दुपारीसुद्धा तुम्ही गेलात ना तर जवळ जिथे आहे तिथे तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, तर ते किती 12 रुपयाचं 12 ते 22 रुपयाचं 5,000. आता तुम्ही भागिले 5,000ला इकडची करन्सीचा रेट काहीतरी 190 का 290च्या हिशोबाने इंडोनेशियन रुपीज बघा, तर 22 रुपयाच्या आतमध्येच येतं वाटतं, 22-23च्या आतमध्ये. भात असतो, 3 ऑप्शन आहेत, म्हणजे तसे तर 5 आहेत पण मी 3 आपण जे खाऊ शकतो ते सांगितलं. तर भात आहे आणि आमलेट आहे आणि थोडीशी फरसबीची भाजी कापून टाकली जाते, बीन्स बोलला जातं ते बस, आणि थोडेसे न्यूडल्स असं करून दिलं जातं. चटणी पाहिजे तर मिरचीची चटणी एक्स्ट्रा घेऊ शकता आणि उकळलेल्या काही भाज्यासुद्धा ऑप्शन असतो, तो फ्री आहे, पण तुम्ही उकळलेल्या भाज्या नाही घेत कारण एवढं मला काही टेस्टी नाही वाटलेलं ते, म्हणजे टेस्टीपेक्षा हेल्दी पण नाही वाटलं कारण त्याच्यात तेल जास्त आहे उकळूनसुद्धा. आणि आता जिथे सकाळचा जो आहार करतो ते आपल्या आपल्या पद्धतीने, आमच्या कोकणातला भात, त्याच्यानंतर मच्छीची करी म्हणा किंवा व्हेजिटेबल करीसुद्धा आहे. आणि फक्त मच्छी इकडे जसं चेन्नईला करतात ना किंवा वरती घाटावरती फ्राय करतात, डीप फ्राय, तसला प्रकार आहे इथे. म्हणजे कोकणामध्ये काही जण करतात पण त्यालासुद्धा मसाला असतो, इकडे काय मसाला वसाला काय नसतो, ते डायरेक्ट फ्राय करतात. तर तिथे आणि ते इकडचे 12,000 रुपयाला पडतात, म्हणजे तसं बघायला गेलं तरी 50 रुपयाच्या आतमध्येच सगळ्या गोष्टी येतात. जेवण भरपूर स्वस्त आहे, राहणं स्वस्त आहे. हाच एकमेव आहे की ऑस्ट्रेलियातून इथून बाजूलाच देश आहे, तिथून लोक इकडे येतात राहतात, का तर त्यांना ते स्वस्तसुद्धा पडतं, पैसेसुद्धा वाचतं. हे बघा आलं ठीक आहे, हे बघा ठेवलेले असं. हे बघा अर्धा मासा आहे, बांगडाच आहे, हे पालकसारखं आहे, न्यूडल्स आहे, राईस आहे, चटणी आहे आणि पापड.
बालीमधलं स्टारबक्स सर्वात स्वस्त आणि इंटरनेटसाठी आपल्या इंडियामध्ये OTP येतो ना, तसं इथे नाही आहे. तुम्ही फक्त क्लिक करा, इंटरनेट वापरा. फक्त इंटरनेटची स्पीड कमी आहे, 20 Mbpsच आहे. आज काम उरकून बसलो आहे, संध्याकाळ झालं आहे बघा. इतकं फ्रेश आहे ना की सकाळी उठलो, मी 15 दिवस बघितलं या पूर्ण म्हणजे इवन व्हिएतनाममध्ये सुद्धा झोप अशी, म्हणजे आपण सकाळी उठताना विचार करा, अरे थकवा येतो ना, असा प्रकारच होत नाही. पटकन उठायला होतं. वातावरण फ्रेश आहे.